शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे सहकारी मनोहर जोशींचं निधन. शिवसेनेच्या जडणघडणीत होतं मनोहर जोशींचं मोठं योगदान. पण उद्धव ठाकरेंनी केला होता मनोहर जोशींचा अपमान. मनोहर जोशींना अपमानित करून उद्धव ठाकरेंनी टाकलं होतं अडगळीत. दसरा मेळाव्यात मनोहर जोशींना व्हावं लागलं होतं व्यासपीठावरून पायउतार. शिवसेनेच्या जडणघडणीत मोठं योगदान असलेले शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मनोहर जोशी यांचं आज निधन झालं. त्यांच्या निधनानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापासून ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यापर्यंत मनोहर जोशींच्या नेतृत्वाखाली काम केलेल्या सर्वांनीच मनोहर जोशींना श्रद्धांजली अर्पण केली. पण ज्यांनी मनोहर जोशींचा आयुष्यात सगळ्यात मोठा अपमान करून त्यांना अक्षरशः अडगळीत टाकलं, त्या उद्धव ठाकरेंनी मात्र मनोहर जोशींना श्रद्धांजली अर्पण करणारं साधं एक ओळीचं ट्विट सुद्धा केलं नाही. शिवसेनेच्या स्थापनेपासून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या सोबत असलेले मनोहर जोशी यांनी शिवसेना वाढवण्यासाठी त्या काळी बाळासाहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं होतं. शिवसेनेचं प्रतिनिधित्व करताना नगरसेवक, महापौर, आमदार, विरोधी पक्ष नेते, मुख्यमंत्री, खासदार, केंद्रीय मंत्री, लोकसभा अध्यक्ष अशा विविध पदांवर त्यांनी काम केलं. एकोणीसशे पंच्याण्णव साली महायुतीच्या पहिल्या सरकारचे मुख्यमंत्री म्हणून मनोहर जोशींनी काम केलं. मात्र अशा बुजुर्ग नेत्याचा उद्धव ठाकरे आणि त्यांच्या दरबारी नेत्यांनी अपमान करून त्यांना गेल्या काही वर्षात अक्षरशः अडगळीत टाकलं होतं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर त्यांच्या स्मारकाचा वाद सुरू होता. या वादात मनोहर जोशींनी केलेलं एक वक्तव्य होतं. या वक्तव्यानंतर त्यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची माफी मागितली, पण यावेळी उद्धव ठाकरे यांनी त्यांना चक्क लेखी माफीनामा द्यायला सांगितलं. पण मनोहर जोशींनी लेखी माफीनामा दिला नव्हता. त्यानंतर दोन हजार तेरा सालच्या दसरा मेळाव्यापूर्वी त्यांना पुन्हा एकदा लेखी माफीनामा दिल्याशिवाय दसरा मेळाव्याच्या व्यासपीठावर येऊ नये असं उद्धव ठाकरेंनी बजावलं होतं. पण तरीही मनोहर जोशी व्यासपीठावर येऊन बसले. पण यावेळी उद्धव ठाकरेंच्या सांगण्यावरून मनोहर जोशींच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली आणि मनोहर जोशी यांना व्यासपीठावरून निघून जावं लागलं. यावेळी त्यांच्याकडे उद्धव ठाकरेंनी लक्ष सुद्धा दिलं नाही. ज्या मनोहर जोशींनी आयुष्य शिवसेनेसाठी समर्पित केलं, बाळासाहेब ठाकरेंसोबत राहून शिवसेना वाढवली, त्याच मनोहर जोशींचा उद्धव ठाकरेंनी अशा प्रकारे अपमान करून त्यांना अडगळीत टाकलं. तेव्हापासून मनोहर जोशी पक्षाच्या कोणत्याही कार्यक्रमात दिसले नाहीत. राजकारणापासून अलिप्त राहणं त्यांनी पसंत केलं. आज एक सच्चा शिवसैनिक गमावल्याची प्रतिक्रिया उद्धव ठाकरे माध्यमांना देत आहेत. पण ज्यावेळी हा सच्चा शिवसैनिक जिवंत होता त्यावेळी तुम्ही त्यांचा कसा अपमान केला होता हे महाराष्ट्र आणि शिवसैनिक कधीही विसरणार नाहीत, हे उद्धव ठाकरेंनी लक्षात ठेवावं.
Yeah.